चंदगडमध्ये वाळू माफियांचा पर्दाफाश. बनावट परवाने आणि नंबर प्लेट बदलून सुरू होती बेकायदेशीर वाळू वाहतूक. पाच लाखांचा ट्रक, बारा हजारांची वाळू आणि बनावट कागदपत्र जप्त.
चंदगड तालुक्यात वाळू माफियांनी कायद्याला हरताळ फासत उभारलेलं बेकायदेशीर वाळू वाहतुकीचं जाळं अखेर पोलिसांच्या धडक कारवाईत उघडकीस आलं. घुल्लेवाडी ते निदूर या रस्त्यादरम्यान सापळा रचून करण्यात आलेल्या कारवाईत बनावट वाहतूक परवाने, ट्रकच्या नंबर प्लेटमध्ये फेरफार आणि सातत्याने सुरू असलेली बेकायदेशीर वाळू वाहतूक समोर आली आहे. या कारवाईत सुमारे पाच लाख रुपये किमतीचा सहा टायरी ट्रक, ट्रकमधील बारा हजार रुपयांची वाळू तसेच महसूल विभाग, वन विभाग आणि खनिकर्म शाखेचे बनावट वाहतूक परवाने असा मोठा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी रुपेश अप्पाजी भरगे, राहणार कटंभावी, तालुका जिल्हा बेळगाव, विनोद कांबळे, राहणार राजगोळी खुर्द आणि परसू कळसाई, राहणार राजगोळी खुर्द, तालुका चंदगड या तिघांसह ताम्रपर्णी सिलिकॉन एल एल पीचे चालक आणि मालक यांच्यावर चंदगड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपासात आरोपींनी संगनमताने ट्रकच्या नंबर प्लेटमध्ये खाडाखोड आणि अदलाबदल करून स्वतःची ओळख लपवल्याचं उघड झालं. तसेच बनावट परवाने तयार करून मोटार वाहन कायदा आणि महसूल कायद्याचा गैरवापर करत अनेक महिन्यांपासून वाळूची बेकायदेशीर वाहतूक सुरू असल्याचं समोर आलंय. शासनाचा महसूल बुडवून अवैध नफा कमवणं हा त्यामागील उद्देश असल्याचं प्राथमिक तपासात निष्पन्न झालंय. गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी संशयित ट्रक अडवून तपासणी केली असता बनावट कागदपत्र आणि संशयास्पद नंबर प्लेट आढळून आली आहे. या कारवाईमुळे चंदगड तालुक्यात सुरू असलेल्या बेकायदेशीर वाळू वाहतुकीच्या व्यापक रॅकेटचा पर्दाफाश होण्याची शक्यता वर्तवली जाते. या प्रकरणाचा पुढील तपास हेड कॉन्स्टेबल सुनील माळी करत असून आणखी आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. दरम्यान बेकायदेशीर वाळू उपसामुळे नद्यांची पात्र बदलणे, पर्यावरणाचा समतोल बिघडवणे आणि शासनाच्या महसुलाचं नुकसान होत असल्याने अशा प्रकारांवर कठोर कारवाईची गरज अधोरेखित होतीये. चंदगड पोलिसांची ही कारवाई कौतुकास्पद मानली जात आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.